नवापूर तालुक्यातील बालआमराई शिवारातील शेतामध्ये मोकाट फिरणारा बिबट अखेर वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात अडकला. ग्रामस्थांमध्ये सुटकेचा निश्वास. नवापूर तालुक्यातील विसरवाडीपासून जवळ असलेल्या बालआमराई गावाच्या शिवारात मुक्त संचार करणाऱ्या बिबट्याला वन विभागाने पिंजऱ्यात अखेर जेरबंद केल्याने परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. मात्र अद्यापही काही बिबट असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केलाय. विसरवाडी ते बालआमराई नानगीपाडा या रस्त्यावरून परिसरातील नागरिक, शेतकरी, विद्यार्थी मोठ्या संख्येने विसरवाडी येथे त्यांच्या कामानिमित्त रात्रंदिवस नेहमी ये जा करीत असतात. अशा या रहदारी असलेल्या रस्त्यावर विसरवाडीपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर बालआमराई गावाच्या शिवारात एक बिबट्या मुक्तपणे संचार करताना ग्रामस्थांना दिसला होता. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. सध्या दिवसभर वीज पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने शेतकऱ्यांना पिकांना पाणी देणे देखील कठीण होते. अशातच जीव मुठीत घेऊन शेतकऱ्यांना पिकांना पाणी द्यावे लागत होते. तसेच रस्त्यावरून नागरिकांची नेहमी वर्दळ असल्याने रस्त्यावरच बिबट्या संचार करताना दिसून आल्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या मोकाट बिबटने परिसरातील शेतकऱ्यांचे कुत्रे, बकऱ्या, कोंबड्या अशा पाळीव प्राणी फस्त केले होते. अशातच येथील ग्रामस्थांनी वन विभागाला ही गंभीर बाब लक्षात आणून दिल्यामुळे चिंचपाडा दूरक्षेत्र वन विभागातील कर्मचाऱ्यांनी बालआमराई गावाच्या शिवारातील एका शेतात एक पिंजरा लावला होता. अखेर रविवारी रात्री सावज टिपण्याच्या नादात हा बिबट्या वन विभागाने लावलेल्या पिंजऱ्यात अलगद अडकला. त्यामुळे परिसरातील शेतकरी व नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. पिंजऱ्यात अडकलेला बिबट्या हा 3 ते 4 वर्षाचा असल्याचे सांगितले जात आहे. पकडलेल्या या बिबट्याला जंगलाच्या सानिध्यात सोडले जाणार आहे. मात्र अद्याप कुठे सोडले जाणार हे स्पष्ट झाले नाही. NH Jadhav, Nazarbaaz news, Visarwadi.